भारताच्या सागरी आणि सागरी सामर्थ्यात मोठी भर. पंतप्रधान मोदींच्या हस्ते 3 सामर्थ्यशाली युद्धनौकांचं लोकार्पण. थोड्याच वेळात मोदी महायुतीच्या आमदारांसोबत चर्चा करणार. चर्चेनंतर इस्कॉन मंदिराचं उद्घाटन करणार. सुरक्षेच्या कारणास्तव कराडला केज ऐवजी बीड जिल्हा न्यायालयात हजर करणार. सीआयडीचा अर्ज कोर्टाकडून मान्य. वाल्मिक कराडवर मकोका लावल्यानं समर्थक आक्रमक. दुसऱ्या दिवशीही परळी बंदची हाक. शहरात तणावपूर्ण शांतता. आकाच्या आकावर कारवाई कधी? संजय राऊतांचा धनंजय मुंडेंवर निशाणा. मुंडेंना मंत्रिमंडळातून वगळण्याच्या मागणीचा पुनरुच्चार. राज्यभरात नायलॉन मांजामुळे होणाऱ्या दुर्घटनांचं सत्र सुरूच. हिंगोली आणि मालेगावमध्ये 3 जण जखमी, तर नागपुरात पतंगबाजीवेळी 2 जणांचा मृत्यू.